मित्रमंडळी, देखा आपली पुरणपोळी तयार होई राहिली आणि मस्त खापर टाकाय गई. तरी मित्रमंडळी, एकदम खतरनाक वातावरण होई राहिलं. अहो देखा मित्रमंडळी, चला आता मी मदत करू लागू. पाणी येवानी संभावना, त्या पुऱ्या खावाय जातील नंतर. देखा तेवढा चारा वाशी जाईल. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी आणि आज ना नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला स्वागत. तर आज ना ब्लॉग होणार व पुरणपोळीना स्वयंपाकवर. तर आज आम्ही आंबारस कराय ना.
चल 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 चल. ए, गाड़ी स्टार्ट कर.
मस्तपैकी गावला येल व्हायचं ना, तर मग आंबा लेवायला गेल निजामपूर, मस्तपैकी तीन चार किलो लयवणी आणि आज आंबारस खाई राहणार. म्हणजे दोन चार दिवस मग जाऊ तर आपला आपला गावला शेवगाला जाणार त्यांनी करताय. आणि हवा म्हणा पुरा घर अजून हवाशी अपुरा राहिलं. आणि अंग आमना बायानी दरवाजाला मस्त पिवळी माटी बिटी लाई दिदी. अहो दरवाजाला आम्ही अशा प्रकारे अट दरवाजा बसाडा ना आता बाकी. आणि आया बाजारनी फिरवणी आंबा बिंबा लेवणी. आणि शुभांगीशी आमना टी व्ही देखी राहिला तठ. आणि अंग टी व्ही चालू तरी या पीठ मग आहे घ्या. अहो देखा रेडी होई घ्या पीठ आमना. तर मस्त चुलावर पुरणपोळी बनाडूस खापरवर. तर बा लाकडा फोडाय ना आता. आणि आता आमना दाजी साहेब फोन लाई देव आणि त्याला बी वारलेव खावाड देव त्याला बी एक टाइम आंबारस. हॅलो दाजी, हा नाही आंबा जेव बनणार आहे ना, तर लाग जा संध्याकाळला आंबा जेव खायला. हम्म, चालेल. तर दाजीला बी आता फोन लाई दिला. आता बाईला आणि दाजीला दोन्ही साला वारलेव आणि खावाडी देव शेवटना आंबा जेव पहिला आणि शेवटना. तरी मित्रमंडळी आमनी एककडं डाळ बी शिजी गई आता मस्त पुरण बिरण पण आडूस. आणि आमने आहे ती मंडळी नुसती लाग होटणारी आणि या पुरण म्हणा या मेहनत करणार या. तरी चला मित्रमंडळी, आता आपल्या पुरणपोळ्या बी तयार होई राहीना, आता तुम्हाला देखाडू. मित्रमंडळी देखा आपली पुरणपोळी तयार होई राहिली आणि मस्त खापर टाकाय गई. एकदम एकदम बेस्ट पुरणपोळी वनी, एकदम गोल आणि पूर्ण खापर बशी गई. अशी पुरणपोळी बनाड आमनी मॅडम. तर कुणाला बेना द्यावा ना तर नक्की द्यावा ना.
अच्छा, हमको सिखा रिया है.
आणि अंग आमनी चहा तयार होई राहिनी. काय देखा तवा आडवा कर दिदा म्हणजे गॅस नको राहिला पाहिजे, अंगणी हवाई राहील ना खिडकी म्हणी जोर मग. आता आमनी पुरणपोळी तयार होई गई. काय देखा एकदम रेडी. तरी मित्रमंडळी अशा प्रकारे आपला गरमस पुरणपोळ्या बनाडाना सुरू. गरम चुला बनाडली दा, कारण की बाहेर पका वारा ना ते करताय. तरी मित्रमंडळी आमना बाबा पाय पायी लागणार लो पाडणी तो तंगणी टाक पाय पायी लागणार. देखा ओट गाव डायरेक्ट अवटली अटली पाय पायी लागणार डायरेक्ट आमना बाबा आठ पुरे खायला वारलं ना आया सांगितलं निरोप बने तंगन या तंगन पाच तुऱ्यात ये अटली. तरी मित्रमंडळी आमना बाबा कितला डायरेक्ट पंच्याण्णव सत्त्याण्णव वर्ष ना.
आणि अजून बी पाय पाय सारं दूरपर्यंत. तरी आता आमना पुऱ्या बी कंप्लीट होई गयात. आता शेवटनी पुरणपोळी आहे आमनी. मित्रमंडळी, आमना रशी भात बी वही गया, पुऱ्या बी वही गयात आणि आता आंबा रस बना राहिनी. तर देखा आमना कंता आंबा आया या हं? कसा
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
हं? तिथं काय विषय नाही, मला समज नाही राहणार. कसं हं?
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
आणि अंग बाहेर आमना बा वारनिस लाई राय ना दरवाजाला. तो आज अहो देखा आमना चकाचक दरवाजा वाटायला लागा आता मस्तपैकी वारनिस लाईसनी. तरी मित्रमंडळी, आमना दाजीशी आणि सुखदेव भावाशी पाहुणा ये राहणार तर पुरणपोळीना स्वयंपाक कराय ना, पण इथला वातावरण खराब होई गया तर पाणी येवानी संभावना. तर चला पटपट तंग झोपडी जाऊ आणि आमना गुडुसाला चारा बिरा भरानी मदत करू लागू.
चले, एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
आणि आमना पिल्लू बी येलं तर त्याला बी देखायला जाऊ. आमना सुखदेव भावना पोसा तर त्याला बी देखायला जायचं आणि चारा भरू लागलं. आणि आमना सुखदेव भावना पोसा येल आमना पिल्लू तर देखा पिल्लू आमना रडी राहना भाऊ. अय, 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 अरे अरे बापरे बापरे, अहो कुर ओ ओ, दादा दादा दादा, काय रे काय रे? हा अय देखा तुला देखी राहणार ना, तुला देखी राहणार. चोप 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 चोप, काय रे, ये रे कुतू, ये रे कुतू. अहो पका रडी राहना मित्रमंडळी. तर आता काय आपटी नाही राहणार तर आमनी शुभांगी जोका गाडाय ती आणि तिची मम्मी त्याला सांभाळलो नी. तरी मित्रमंडळी, एकदम खतरनाक वातावरण होई जाईल. अहो देखा पुरा ढगा वातावरण, वर देशांत पाणी पडू पडू करायला डायरेक्ट, इथलं भयानक वातावरण होई गया. तरी मित्रमंडळी, पाणी ना वातावरण पका होई गया आणि चारा बारा करेल अठ वाद करेल होता. तर इमलदा दिसनी आता आमनी शेतकरी बाई आणि आता चारा गोळा कराय ना एक जागा आणि ताडपत्री करी दाखना पडीन. अहो देखा, अहो देखा आमना भाऊ, आमना भाऊ, अरे अरे अरे, अहो देख, अहो कुणार, अहो कुणार, अहो कुणार, अहो कुणार, कुणार, ओ दादा, ओ दादा, हा कुणार, हा अरे आपी दिस रहो ना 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 मग आमना भाऊ रड भो आता शांत होई घ्या ना रे. हा मग इथलं भारी. अरे दादा अजून रडा लागा. अहो वर कुदाल जा तेवर रसाला परनाव कुदावरती. हा पटापट मस्त कुदा वर दनादन कुदा. आणि मस्त जत्रा मग काय जम्पिंग करतास ना त्या जम्पिंग करा नाही वर. हा वर कुदा ना दनादन. तर पुरा जोर मग लटकेल कामला बठा मंडळी या सुद्धा लटकेलत दनादन कुदा वरती कुदा उड्या मारा ताऊ उड्या मार वरून असं असं कुदा जोरात मग अशा आम्ही आम्ही ताव पडी जाऊ ते माग मारा उड्या जोरात.
तरी आमना तावशी दनादन कुदी राहणार. आणि मित्रमंडळी, एवढा खतरनाक वातावरण होय गया, तर पुरा भयानक वातावरण हो गया. हे देखा, पूर्ण ढगा वातावरणावर, म्हणजे डायरेक्ट इथला पाणी पडना बिडना ना, खतरनाक पडीने शा वातावरण, डायरेक्ट पुरा काळा बोर होई जायला वरपर्यंत. देखू शकता, पूर्णकडे ढग ढगा वातावरण. तर पाणी पडाने एकदम जोरदार संभावना. तर पटपट आवरीले जाई, भरीले चारा, नाही तर पण असं त्यांना सोय जाईल, सडी जाईन. तरी मित्रमंडळी, आमनी तिथून सुधीपुरी काम करायनी डायरेक्ट आणि डायरेक्ट सात वाजे घ्यात संध्याकाळना. आणि वातावरण बी एकदम जबरदस्त आणि बराच भराना बाकी राही अजून, पण पाणी बिणी पडणार तर मग खतरनाक काम होईल डायरेक्ट. तर पटपट आवरी राहणार पटी मंडळी, पुऱ्या राहण्यात बाजूला आणि आवराना सुरू होईल काम ना. मित्रमंडळी, चला आता मी मदत करू लागू, पाणी येवानी संभावना. आणि कशा हे बैलला चारा, बैलला अन्न हो, तुम्हाला लागू पटपट, त्या पुऱ्या खावाय जातील नंतर.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
देखा पण हाव लागू पटपट, म्हणजे जागा तरी जाईन वाशे, तेवढा चारा वाशी जाईल. तरी मित्रमंडळ, पाणी येवा लाग्या आणि जेवढा होऊ शकेल तेवढा आम्ही चारा झाकी दिदा आणि थोडंसं राईस घ्या, तोपर्यंत पाणी येवा लाग्या. मग आता ताडपत्री करी झाकी दिदा आम्ही. हे मित्रमंडळी, रातना साडेआठ वाजनात आणि आता दाजीशी पूर्णात पाणी भरवतात, घर नळ येल होतात. तर मग आता जेवणला बशी नाव आम्ही मस्त. आता आंबा जेव आमना तयार मस्तपैकी आणि आता वाडी राहणार मंडळी. आणि या अंग बसेल दोन जण आमना आणि या अंग चार पाच जण बसेल. तर चला बरं, जेवायला बस जात आम्ही. आणि आमने अक्षू देखा, पक्की वाकाडी राहिनी. अक्षू, तू काय खाते ग? हं? काय खाते सांग पटकन. हं? वरण भात. ती बोलत पण नाही, मुक्षी आहे मुक्षी. नाही ग, काय खाते? हं? भात. माणूस ती भात खाते का? तर चला, मला बी जेवण वाढा घ्या, आता आम्ही जेवण करता. चला मंडळी, जेवण करायला. तरी मित्रमंडळी, आज ना ब्लॉग अटच थांबाडू. कशा वाटणार व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढला ब्लॉग मग, तोपर्यंत ओके, बाय.